एकाहत्तर सालचं पत्र म्हणजे मुघलांची खोडी काढायची आता ठरलेलं होतं. चार वर्ष आपण गप्प बसलो तिकडून आल्याच्यानंतर, आग्र्याहून आल्याच्यानंतर. आता मुघलांची खोडी काढायची, परत किल्ले घ्यायला सुरुवात करायची. मग पळापळ होईल, मुघल येतील, धावून येतील, मग पैशासाठी अडून बसाल, इकडं कुठं सारखे रायगड राजगडकडे पळत येणार. म्हणून ठिकठिकाणी शिवाजी राजांनी रिझर्व्ह फंड्स क्रिएट करून ठेवले. पहिलं जे पत्र होतं ते टोटल एक लाख पंच्याहत्तर हजार होनांचं बजेट होतं आणि हे रिझर्व्ह फंड्स क्रिएट केलेलं शिवाजी महाराजांचं पत्र जे आहे तर त्याच्यात एक लाख पंचवीस हजार होन, एक होन म्हणजे त्यावेळी साडेतीन रुपये असं समजा. पण एवढे रिझर्व्ह फंड ठिकठिकाणी दाभोळपासनं सगळीकडं, पुण्यापासनं कल्याण, कल्याण आहे नाव त्याच्यात, कल्याणाचं नाव आहे त्याच्यात, भिवडी आहे, भिवडी, भिवडी म्हणजे भिवंडी आहे त्याच्यातली. तुम्ही आयत्या वेळेला धावाधाव करू नका, तिथं जो माणूस असेल तिथं आहे सह्या करायच्या, पैसे घ्यायचे त्याच्याकडनं, मग ते व्यवस्थित वापरायचे, त्याचा हिशोब.